रुबाबदार राजेश काळे, गरिबांचा खरा मदतदा. अहिल्यानगर आज दिनांक दोन ऑक्टोबर रोजी भिंगार छावणी परिषदेत राष्ट्रपिता महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाद्वारे स्वच्छता ही सेवा संदेश दिला. तसेच विजयादशमी उत्सवाचे औचित्य साधून अहिल्यानगर छावणी परिषदेतील सफाई कामगारांना भिंगार परिसरातील सर्वसामान्य व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी सतत मदतीचा हात पुढे करणारे रुबाबदार राजेश काळे हे लोकमानसात गरिबांचा मदतदा म्हणून ओळखले जातात. समाजातील वंचित घटकांना वेळोवेळी अन्नधान्य, शैक्षणिक साहित्य, आरोग्य सेवा तसेच इतर आवश्यक मदत पुरवून त्यांनी समाजकार्याची नवी दिशा दाखवली आहे. त्यांच्या उपक्रमांमुळे अनेक कुटुंबांना दिलासा मिळाला आहे. राजेश काळे यांचे म्हणणे आहे की समाजातील प्रत्येक घटकाने इतरांच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजेत. खरा समाधान, आनंद इतरांच्या मदतीतूनच मिळतो. त्यांच्या या कार्यामुळेच परिसरात त्यांना रुबाबदार राजेश काळे, गरिबांचा मदतदा अशी उपाधी मिळाली आहे.